हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 30 जानेवारी 2025, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची प्रतिपदा तिथी आहे. दुपारी 4 वाजून 11 मिनिटांनंतर द्वितीया तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो श्रवण नक्षत्र आहे. सकाळी 7 वाजून 15 मिनिटांनंतर धनिष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्यतिपात योग आहे. सायंकाळी 6 वाजून 33 मिनिटांनंतर वर्यान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. दुपारी 4 वाजून 11 मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री 3 वाजून 7 मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी 7 वाजून 14 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे शुक्ल पक्षे बृहस्पती वासरे श्रवण नक्षत्रे व्यतिपात योगी पौकरणयुक्तायाम प्रतिपदा शुभतिथौ वीर गोत्रोत्पन्नमं मी कडाप्पा ममपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी निर्मालाच्या थाळीत सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7 वाजून 15 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर आपण केवळ श्रवण नक्षत्रानंतर धनिष्ठा नक्षत्र असा उल्लेख करायचा आहे मित्रांनो. आणि वरील बदललेल्या पंचांगानुसार आपल्याला नवीन संकल्प तयार करता त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करा आणि तेव्हाच आपली ही जी धार्मिक सेवा आहे ती संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक फेब्रुवारी दिनांक 3, 4, 7, 13, 16, 17, 20 आणि 21. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक 4, 10, 11 आणि 16. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक फेब्रुवारी दिनांक 4, 7, 10, 17 आणि 25. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक 31 फेब्रुवारी दिनांक 3, 10, 16 आणि 17. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक 31 फेब्रुवारी दिनांक 3, 7, 10, 15 आणि 17 आणि 21. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांमध्ये वेळेची मर्यादा असू शकते. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 31 फेब्रुवारी दिनांक 3, 7 आणि 14. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक फेब्रुवारी दिनांक 17, 20, 21, 22, 23 आणि 25. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 31 फेब्रुवारी दिनांक 3, 7, 10, 15, 17, 21. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलेत फेब्रुवारी दिनांक 1, 5, 12, 13, 14, 20 आणि 24. देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 31 फेब्रुवारी दिनांक 3, 7, 10, 15, 17 आणि 21. मित्रांनो, यामध्ये आपण केवळ भगवान विष्णू किंवा त्यांच्या अवतारांना सोडून इतर कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करू शकता. मित्रांनो, विधिवत पंडिताच्या माध्यमातून घरी करा किंवा मंदिरामध्ये करा, पण दोन्हीकडे आपल्याला दुसऱ्या दिवसापासून अभिषेक घेणे संबंधित देवतांचा क्रम प्राप्त आहे. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील एक दिवस खंडित मानून त्यांचे विसर्जन करावे लागणार मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेची मर्यादा असू शकते दुसऱ्या भागातही, तेव्हा ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहिताचा संपर्क साधावा किंवा पंचांगधारकाचा संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडली नुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त आपल्याला निवडायचा आहे, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक फायदा होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, प्रतिपदा आणि द्वितीया या दोन्ही तिथीचे श्राद्ध कर्म आपल्याला करायचे, कारण उद्या द्वितीया तिथी ही अपराह्न कालाच्या अगोदरच संपत आहे मित्रांनो.
तेव्हा दोन्ही तिथीची आपल्याला आजच करायची आहे, विधिवत करायची आहे. पंडिताच्या माध्यमातून घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण अपराह्न काळामध्येच करा. मित्रांनो, चंद्रदर्शन आपल्याला घ्यायचे असेल, आपला नित्य नियम असेल दर महिन्याच्या, तर आपण 7:39 आज रात्री हे चंद्रदर्शन घेऊ शकता मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण अवश्य करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू देणे याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहते. रेग्युलर आहे जे आपण कधीही करू शकता मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत आहे. या वेळेमध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवतो मित्रांनो, ते बनवू देत नाही, यशस्वी होऊ देत नाही. त्यासाठी आपल्याला खबरदारीने महत्त्वाची कामे जी आहे ती इतर वेळेत करण्याचा प्रयत्न करायचा, या वेळेत करू नका, कारण होऊ शकते आपल्याला अपयश प्राप्त होईल मित्रांनो. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये सध्या गुरु 12 ऑक्टोबर ते 2 फेब्रुवारीपर्यंत वक्री असणार आहे. पुढे 4 दिवस स्तंभी होऊन परत तो पहिल्यासारखा मार्गी होईल. मंगळ 6 डिसेंबरपासून ते 24 फेब्रुवारीपर्यंत वक्री झालेला आहे, त्यानंतर तो मार्गी होईल मित्रांनो पहिल्यासारखा. मित्रांनो, हे दोन्ही ग्रह आपल्याला फळ कसे देतील तर आपल्या कुंडलीशी जसे संबंधित असतील त्याचप्रमाणे ते फळ प्रदान करतील मित्रांनो. मग ते शुभ असेल, अशुभ असेल किंवा मिश्र स्वरूपाचे असेल. स्थानासंबंधी आणि दृष्टीसंबंधी अधिक माहितीसाठी आपण आप जवळच्या ज्योतिषाला संपर्क साधून ते समजावून घ्यावे मित्रांनो, ते आपणासाठी हे फळ कुठल्या स्वरूपाचे आहे ते. धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम, शिवशंभो महादेव.